नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात झालेली दहा वाजले, सकाळचे दहा, आणि मला जायचं आहे आज कुठंतरी बाहेर. तसं तर तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल कुठं चालले तर. तर आज ना काल रात्री अचानक माझ्या भाच्याचा फोन आला की मामी चला आपण कुठंतरी फिरायला जाऊ. आणि त्यांचं म्हणणं होतं की अंजनेरीला जाऊ, पण म्हटलं नाही, तिकडं आपल्याला जमणार नाही, पाऊस पाणी, परत त्याच्यानंतर माझं छोटं बाळ जमणार नाही, वरती चढावं लागतं ना तिकडे. मला असं नॉर्मल ठिकाण शोधा की पोरांची बी मजा झाली पाहिजे आणि आपल्याला बी जास्त काही त्रास झाला नाही पाहिजे. तर मग अजून जायचं तर प्लॅन ठरला आहे, निघायची तयारी चालू आहे, पण नेमकं जाणार कुठं हे अजून ठरलं नव्हतं. <laughs> जेव्हा आम्ही डायरेक्ट पोचलो का तेव्हा कळाले की हा आपण इथं आलो आहे म्हणून. तर सकाळी पटापट काम आवरून घेतले, दोन तीन ड्रेस चेंज करून बघितले, कोणताच पटत नव्हता ड्रेस. तर मग म्हटलं जाऊ दे, आपली आपली साडीच घालू, कारण की ना तुम्ही ड्रेस कोणता बी घाला पण साडीसारखं लुक कशातच येत नाही. म्हणून म्हटलं चला साडीच घालून घेते. आणि मी मी साडी घालून घेतली आणि म्हटलं चला आता पटापट तयारी करून घेते. पण ॲब्रो इतके दाट झाले होते माझ्या की खूपच. तर म्हटलं चला आता ॲब्रो करून येते. तर पार्लरला गेले, दहा वाजता पार्लर उघडलं नव्हतं, मग रिटर्न आले. म्हटलं चला मला येतात बऱ्यापैकी, म्हणजे एवढं बी नाही पण जे एक एक्स्ट्राचे हेअर असतात ना ते रिमूव्ह करते मी, म्हणजे आकार वगैरे पहिलेच दिलेला असतो, तर फक्त जे हेअर असतात एक्स्ट्राचे तेच रिमूव्ह करते. आणि मग मला बऱ्यापैकी ते म्हणजे सवय लागली बरं का. कधी कधी एमर्जन्सी जर नाही गेले ना तर मी अशा क करत असते, त्याच्यामुळं माझा हात बसला आहे चांगलाच. म्हटलं चला आता घरीच करून घेते. आणि मस्त माझ्या इथं जवळपास ॲब्रो होत आल्या होत्या आणि त्यांची बी गडबड चालू होती की टाईमपास करू नको जास्त, लवकर आवर, कारण की मिसळ म्हटलं ना तर सकाळीच खाण्यात मज्जा आहे, जास्त काही वेळ झाल्यावर काही मज्जा नाही. कारण की आम्ही चाललो होतो मिसळ खायला, आता खाऊन आल्याच्या नंतर वाईस देते म्हणून माहिती आहे मला, <laughs> तर अगोदर माहीत नव्हतं कुठं जायचं आहे म्हणून. तर मग माझं चालू होतं पटापटा आवरणं. आणि सकाळी जास्त काही कोणी नाश्ता नव्हता केला, कारण की आदल्या दिवशी जो पोह्याचा चिवडा बनवला होता मी, तर सर्वांना तोच खाल्ला सकाळी थोडा थोडा. आणि
जाऊ दे, काय विचारायचं.
हां करा ग, हाय करा माझ्या मोबाईलवरती. ह्या पाहुण्यामुळे किती वाजले, किती वाजले ग?
बारा, साडेबारा, सव्वा बारा.
बारा वाजले. किती?
ए, उतरा, चला तुम्ही जागा खाली करा.
बाळू बाळू एक मिनिट थांबा ना.
त्याच्या मूवीला जाऊन बस.
त्याला सोडा एकदा डबल
बाळू उभे आपण उभे बनवू.
सोडा.
मजा आली.
तो का खराब होता.
ते तिघाला सगळं साक्षी आली की सोडा, मग याला सोडा लगेच. घे का क्लिप असती घ्यायची. आता हिला.
पेरूच्या वाडीत आल्या आल्या सुरुवात पहिले पोरांना खेळायला घेऊन आलो इथं आम्ही. घसरगुंडी, झोके, बरंच काही काही खेळायचं होतं. म्हटलं चला पहिले कसं आहे इथं खेळाय खेळायला बी आणि नंतर जेवायला बी आपली चुलीवरची मिसळ. तर पण त्याच्या अगोदर सगळेजण ना मस्त इकडे फिरून घेतात. आणि ही पेरूची वाडी आहे ना, तर खूप पेरूचे झाडं होते इथं, म्हणजे त्याचं नावच पेरूची वाडी आणि त्याची खासियतच तीच होती पेरू. पेरूचं भरपूर काहीतरी बघायला भेटलं तिथं. त्यांनी ना तिकडं जे जेवायचं टेबल आहे ना तिकडं असे पेरूचे ना पोस्टर लावून ठेवले होते एकदम भारी भारी. आणि सगळीकडे पेरूच पेरू होते, झाडं बी पेरूचे आणि दिसायला सगळीकडे पेरू पेरू. परत खाण्याच्या पदार्थामध्ये भरपूर काही पेरू पेरू होतं. तर मग आम्ही इकडे आलो. इकडे भरपूर अशा ॲक्टिव्हिटी होत्या पोरांना खेळण्यासाठी आणि ते काही काही पाहण्यासाठी. तर पहिले पहिले ना आम्हाला आमच्याच बाळाला ना ते गाडी होती, त्या गाडीत बसवायचं होतं. तर त्याच्यासाठी विचारपूस चालू होती. आणि हे बघा कसा बसलाय माझा बाबू. आणि त्याच्यानंतर ना याला इथून उठायचं नव्हतं, <laughs> गाडीत बसला आणि मस्त एक चक्कर दिली. जास्त काही मोठी नव्हती चक्कर, थोडी थोडी एकच राऊंड मारला त्यांनी तिथून तितक्यातच, पण खुश माझा बाबू. त्यानंतर हे बघा, हे श्रद्धाला ना कधीची ही रील बनवायची होती, बनव बाई तुला कोणत्या गाण्यावर बनवायची तर बनव. आणि तुम्हाला तर हे डान्स पाहून माहीतच असेल हे गाणं कोणतं आहे, सगळ्यात ट्रेंडिंग गाणं शेके शेके. तिला त्याच्यावर बनवायची खूप ख्वाहिश होती कधीची, तर तिची ख्वाहिश आज पुरी झाली. आणि कधी बी कोणी पेरूच्या वाडीला जाऊन आलं ना, ती बोलायची मम्मी चल ना पेरूच्या वाडीला. मी खरंच सांगते तुम्हाला, फर्स्ट टाईमच आले. इथून माझ्या घरापासून पंधराच किलोमीटर लांब आहे, तरी बी आम्ही पहिल्यांदाच आलो इथे, कारण की यायलाच भेटत नव्हते जास्त, म्हणजे टाईम नसतो, कधी काही टाईम असला की आपल्याला दुसरे कामं राहतात त्यासाठी. आणि एवढं कोणी ना फिरण्याचं मनावर घेत नाही आम्ही त्याच्यासाठी. त्यानंतर हे बघा पोरींना ना इथं कार्टून वगैरे बघायचं होतं, त्यांनी ते बघून घेतलं. आणि श्रद्धाला तर माझ्या झोंबीचं कार्टून <laughs> बघायचं होतं, म्हटलं मरशील म्हटलं तू सोड, कारण की ना एक वेळेस मी ग्रॅप्सीला गेले होते, तर तेव्हा ना खूप म्हणजे माझ्या डोळ्याला लावलं होतं आणि ते आपलं काय कसलं तरी होतं ते फक्त असं वर वर आकाशात उडायचं ना, मी म्हणजे डोळ्यासमोर राहतं ना ते दृश्य, तर आपल्याला असं वाटतं आपण तिथंच आहे. त्याच्यामुळे म्हटलं नको बाबा मला ना काही बघायचं बी नाही आहे काहीच नाही.
तर पापड तर खाय ना.
हे पेरूची आईस्क्रीम आहे का लस्सी आहे ना?
पाहिजे आधी तर नाही बोलले.
हे रस्सा ती तरी तरी तरी
तरी द्यायची का तुम्हाला? पाहिजे का नको? तिखट नको ना? नका घेऊ तुम्ही.
थोडीशी टाक.
टाकायची का? हे सांग.
आणि थांब थांब.
देऊ तरी? हा घ्या. व्हिडिओ घेऊ द्या माझा.
हा हा
तीन प्रकारचे तीन रस्से.
तरी नाही नाही, हे ज्या दोन मग म्हणजे कमी पडाय आपल्याला, एवढ्याला कमी पडेल म्हणून तरी ज्याला जशी लागते तशी तिखट.
नाही नाही ते दोन आहे. हा आणि ही तरी.
झालं.
थांब एक मिनिट, आता खाऊन ट्राय करू दे ना एकदा.
हा
एक मिनिट.
ठीक आहे.
हा, हे असं करा.
झकास आहे, फिरू दे तिला. पोरी पोरी लई जरा पोरी नकोस काय आता असेल चला.
दही पण आहे त्याच्यात तुम्हाला.
हम्म.
मस्त छान.
मला दे माझे.
काय? हा, तोंड वाकडं कर, वाकडं कर, वाकडं असं करायचं.
वाकडं करा तुम्ही सांगा कसं.
असं कर, असं कर, असं कर, असं काय केलं केलं तेव्हा असं कर, इकडे बघ समर्थ, करा असं, असं करा तोंड असं असं करा.
पुरातील केलं का त्याने? यूज करत असते.
मामा जलेबी घ्या ना.
मामा जलेबी खाऊन घ्या.
चव बघ.
पेरूची लस्सी आणि साधी लस्सी.
साधी
ही दह्याची लस्सी म्हणा, ही दह्याची लस्सी.
दह्याची लस्सी.
खाली
काय मी बोल
मामा का.
त्याला केवढं त्याची चार आठ पाय तरी त्याला जीवाला.
नॉर्मल आपल्या लस्सी सारखी लस्सी. आमका सुंदर. ए थांब रे.
मामाचे पण हसायला मला जास्त हसू येते, मग काय करणार आता? त्याला त्याला लस्सी आहे, पहिले त्याला.
ही पेरू सारखी लस्सी.
श्रद्धा तुला आता मी खाऊ देत नाही हा लस्सी.
आपल्याला साधी आहे ना.
श्रद्धाला देते.
पकड पकड चल, पकड पकड. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओचा एंड इथंच करते. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ना जास्त काही क्लिप घेतली नाही मी, कारण की समर्थ एकीकड, श्रद्धाचे पप्पा इकड, म्हणजे कोण कोण करतं कोण कोण कड असं फिरत होतं त्यासाठी. आणि लास्टला आमचे फोटो.